तर कसे काय मंडळी, तर आज आपला परतीचा प्रवास चालू होतोय. आता मी दादाची गाडी घेऊन चाललोय खाली. तिथून आपण ट्रॅव्हल्सने प्रवास करणार आहोत मुंबईसाठी. थोडासा पाऊस तर आहेच, थोडंसं ऊन पण आहे, म्हणजे ऊन आणि पाऊस दोन्ही एकत्रच आहे. बारीक बारीक एकदम पाऊस पडतोय. आज पूर्ण घरच अख्खं रिकामी झालं असेल, कारण की संपूर्ण फॅमिलीच चालले, फक्त आई बाबाच तेवढे घरात आहेत. तर हा बघा मंडळी, हा एक वरच्या वाडीतून एक रोड येतो, पाटोळेवाडी म्हणून नाव आहे. त्या साईडला पण खूप घरं आहेत, दोन वाड्या एकत्र मिळून आहेत त्या साईडला. आणि हे या झाडांच्या खालच्या साईडला आमचं डॅम आहे, तुम्हाला आता दिसणार नाही, तर पुढल्या साईडून बघूया आपल्याला दिसतंय का. हे बघा, इथे खालल्या साईडला डॅम आहे. संपूर्ण साखरप्याला इथून वॉटर सप्लाय होतो. तर पहिल्यांदी ही सगळ्यात मोठी घाटी, म्हणजे डोंगरच एक प्रकारचं म्हणता येईल, ही पहिल्यांदा आम्ही चालत पूर्ण करायचो. आता गाड्या असल्यामुळे कोण एवढं चालत जात नाही, रेअरली कोण गेला तर जातो, नाहीतर कोण जात नाही एवढं. मंडळी, निसर्गाच्या अशा सानिध्यात आणि डोंगराच्या कुशीत वसलेला असा माझा साखरपा गाव. आणि ह्या गावाचं म्हणजे कसं, चारही साईडून आहे ना तुम्हाला डोंगर दिसेल. ह्या साईडला रत्नागिरी दिसेल आणि ह्या साईडला वरती, या साईडला इकडे मार्लेश्वर दिसेल, विशाळगड वगैरे या साईडला, आणि या साईडला वरच्या साईडला ना कोल्हापूर दिसेल. म्हणजे चारही साईडून पूर्ण साईडून म्हणजे अशी मोठी मोठी अशी सिटी आहे आणि त्या सिटींच्या मध्ये असा हा आतमध्ये असा माझा साखरपा गाव आहे. बघा, ही वरतून काढलेले आहेत मी आणि इथून वरती या डोंगराच्या पलीकडे माझी वाडी आहे, ती 3 किलोमीटर आहे. तर आम्ही आता निघालो आहेत गाडीमध्ये बसून. गाडी आता जेवायला थांबलेली आहे. हा आपला national highway, Mumbai Goa express highway जो की, आणि ह्या सगळ्या बसेस लागलेल्या आहेत, सांगतो तुम्हाला. हे बघा, ही सगळ्यात पहिली बस बाळूमामा, त्यानंतर भाग्यश्री, नंतर परत एक बाळूमामा, नंतर आपली साईकृपा, त्याच्या बाजूला आपली बस चंद्रकांत बाईंग, त्यानंतर ही शिवसाई आहे, आदिष्टी कृपा, इकडे परत एक साई कृपा, त्यानंतर मार्लेश्वर आणि इथे चिराग. ते सगळ्यांचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे ह्या जेवढ्या 1 2 3 4 5 6 7 10 11 गाड्या जेवढ्या दिसत आहेत ह्या सगळ्या साखरप्यातल्या गाड्या आहेत. सगळ्या टोटली गाड्या साखरप्यातून सुटतात आणि या इथे हॉटेलवरती येऊन थांबलेल्या आहेत, पंचामृत हॉटेल, जो की मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेच्या एकदम काठोकाठ एकदम बाजूलाच आहे. तर आम्ही जवळपास संगमेश्वर आणि चिपळूण सावर्डाच्या मध्येच कुठेतरी, आता मला एक्झॅक्टली पण माहिती नाही, ते लिहिलेलं सुद्धा नाही आहे. तर ह्या सर्व गाड्या जेवढ्या आहेत ह्या सगळ्या गाड्या साखरप्यातून सुटतात आणि सगळ्याच्या सगळ्या गाड्या सगळ्या फुल आहेत गाड्या. या गाडीमध्ये एक पण सीट खाली नाही, माणसं पुढे कॅबिनला बसून आलेले आहेत. आणि आमचं एवढं चांगलं लक पण नाही आहे की आम्हाला एकदम टायराच्या पण मागे एकदम शेवटच्या सीट भेटलेल्या. ॲक्च्युलीमध्ये काल म्हणजे सीट होत्या पण प्रॉब्लेम थोडा झाल्यामुळे आम्ही काल निघालेलो नाही. तर हे बघा, आता नुकतंच आता जेवलेलो आहे आम्ही आणि गाडी एक अर्धा तास थांबेल असं सांगितलेलं आहे. आता ह्या गाडी आपल्याला जवळपास आता डायरेक्ट मध्ये कुठेतरी एखाद्या ठिकाणी थांबवतील चहासाठी वगैरे, नाहीतर ह्या गाड्या डायरेक्ट 4-4:30पर्यंत पनवेल, तिथून मग हळूहळू माणसं उतरायला स्टार्ट होतील.
तर फायनली आपण उतरलो आहे. सकाळची वेळ आहे. आपली गाडी आहे 4:48ची कसारा पहिली गाडी. अजून काही गाडी आलेली नाही आहे. आता गाडीसाठी वेट करावा लागेल आपल्याला. पहिलीच गाडी आहे. सायनला उतरलो आहे.
तर मंडळी फायनली आपण उतरलेलो आहोत. तर कशी वाटली व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.